अकोल्याच्या पातूर तालुक्यातील छोट्याशा शिर्ला गावानं आज संपूर्ण जिल्ह्याला अभिमानानं मान उंच करायला लावलेला आहे. या गावातील मामा भाचे अशा दोघांनीही एकाच वेळी एमपीएससीच्या राज्यसेवा परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवत वर्ग एक अधिकारी होण्याचा मान मिळवलेला आहे. यामध्ये राजेंद्र घुगे यांनी बारावा क्रमांक तर त्यांचे भाचे प्रतीक पारवेकर यांनी चौथा क्रमांक मिळवत एमपीएससी परीक्षेत दमदार कामगिरी केली आहे. विशेष म्हणजे दोघेही एस सी प्रवर्गातून निवडले गेले. प्रतीक पारवेकर हा केवळ चार वर्षांचा असताना वडिलांच्या निधनानं तो अनाथ झाला. आई मालती पारवेकर यांनी अंगणवाडी सेविका म्हणून काम करत मुलाच्या शिक्षणासाठी आपलं आयुष्य झोकून दिलं. अत्यंत हलाखीत प्रतीकनं पहिल्याच प्रयत्नात क्लास वन अधिकारी होण्याचं स्वप्न साकार केलं, तर दुसरीकडे राजेंद्र घुगे यांनी केवळ सहा महिन्यांचे असतानाच वडिलांना गमावलं होतं. दारिद्र्याच्या छायेत दोन एकर शेतीतून आपला संघर्ष करत त्यांनी यशाचं शिखर गाठलंय. दोघांच्या पाठीशी कुटुंबातील हेमंत घुगे यांचे प्रेरणादायी पाठबळ त्यांना कायम राहिलं. निकाल लागल्यानंतर शिर्ला गावात दोघांचा भव्य सत्कार करण्यात आला. मामा भाच्यांच्या या यशानं संपूर्ण गाव हे अतिशय आनंदात होतं. एकाच डब्यातून जेवण वाटून खाणारे हे दोघे मामा भाचे आज महाराष्ट्र शासनात वर्ग एक अधिकारी म्हणून दाखल होणार आणि हीच त्यांच्या संघर्षाची खरी शिदोरी म्हणायला पाहिजे आणि त्यामुळेच गावकऱ्यांना सुद्धा खूप आनंद आहे.